असा एकही पावसाळा नाही की राजापूर शहरामध्ये पूर येत नाही. दरवर्षी कोदवली नदीचं पाणी राजापूर शहरात घुसतं आणि व्यापाऱ्यांचं प्रचंड नुकसान होतं. गेल्या 24 तासापासून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि याचा फटका पुन्हा एकदा राजापूर शहराला बसला आहे. व्यापारी वर्ग आधीपासूनच सतर्क आहे. त्यांनी आपल्या दुकानातील साहित्य आधीच सुरक्षित स्थळी स्थलांतर केलं आहे. राजापुरात दरवर्षी पावसाळा येतो, पावसाळ्यात नदीला पूर येतो आणि दुकानांमध्ये चिखल, माती, पुराचं पाणी सगळं काही शिरतं. पण ही समस्या काही केल्यास सुटत नाहीये. याला जबाबदार कोण असा प्रश्न नेहमीच विचारला जातो. निसर्ग, दुकानदार की राजकीय नेते? ही समस्या अशी आहे का की सोडवता येऊ शकत नाही? इच्छाशक्ती नक्की कोणाची कमी पडते आहे, असे सवाल देखील या निमित्तानं उपस्थित होत आहेत. ही बातमीमधील ही दृश्य आज दुपारची आहेत. आशा आहे राजापूर शहरातली ही समस्या कधी ना कधीतरी सुटेल आणि लोकांना या पुराच्या पाण्यापासून दिलासा मिळेल. मुश्ताक खान, my Konkan, Rajapur.